नमस्ते, गुड मॉर्निंग. एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज तुम्हाला मी दाखवणार आहे की कोंबड्यामुळे आमचे किती नुकसान झालेले आहे आणि काय काय झालेले आहे. तर पहिले तर आम्ही पावसाळ्यात इकडे भेंडी लावायचे, जे गावठी भेंडी असतात ते इकडे पूर्ण जागेला भेंडी लावायचे. नंतर इकडे काकडी पण लावायचे, काकडी पण आता लावता येणार नाही. आणि इकडे ही काकडी आहे, इथे कंदमुळे लावायचे. हे बघा, इथे रुजलेले आहे. आता हे वाड आहे, हा जागेवरती सगळीकडे आम्ही भेंडी, आंबाडी, काकडी वगैरे सगळे लावायचे. दुसरी माठभाजी असायची ते लावायचे. इकडे सुरुंद असायचे, पण आता इकडे सुरुंद पण एक पण नाही निघाले मिळत. आणि जे निघाले होते ते कोंबड्यांनी खाऊन टाकले. आणि हे प बघा पूर्णपणे हे जमीन वाकरून टाकलेले आहे. आणि ह्याच्यातून ते सुरुंद होते खाली ते आणि बाहेर काढले. तर हा बघा इकडे एक आहे, हा सुरुंद आहे. आता ह्याच्यावरती निघालेलं होतं रुजलेला, तो कोंबड्यांनी खाऊन टाकला आणि हा पूर्ण वाक करून टाकलेला आहे. तर सगळीकडे असंच केलेलं आहे त्यांनी, त्यामुळे हे नुकसान झालं. आणि दुसरं म्हणजे जी भाजी निघते इकडे ती पण ह्या वर्षी निघणार नाही, कारण की कोंबड्यांनी सगळी जमीनच वाकरून टाकलेली आहे. आणि काही लागवड पण करता येणार नाही, कारण की जे लागवड केली ते वाकरून खाऊन टाकतात. आता इकडे बघा, ही केळी आहे, ही ह्याला मी चवा बोलतो, जसं हे आहे तसं हे चवा आहे, म्हणजे जंगलातली एक प्रकारची केळी आहे ती, जंगली केळी. आता हे पण बघा कशी खाऊन टाकली. आता हे बघा, हे मोठं झालं आणि हे हे असंच आहे, हे कोंबड्यांनी खाऊन टाकलं. हे इकडे केळीची झाडं होती तीन, ती पण त्यांनी खाऊन टाकली. जे बुडाची जे खोड होते तिथे ते चोच मारून मारून पूर्ण खाऊन टाकले आणि ते तिने पण केळी पडून गेल्या. इकडे तेंडलीचं वेल आहे बघा इकडे. आता ह्या तेंडली पण ते खाऊन टाकतात, तिथे वरती चढतात आणि खाऊन टाकतात. आता हे बघा कंपाऊंड केलेले आहे, मी जाडी मारली त्याला पूर्णपणे वेल गेलेली आहे. आता ह्या कंपाऊंडवरती चढून तेंडली पण खाऊन टाकतात. हे बघा वेल पूर्णपणे इथेपर्यंत गेले, ह्या कोपऱ्यापर्यंत. पण कोंबडी काही ठेवत नाही, जी बाजली ती सगळी खाऊन टाकतात. इकडे बघा कोंबडीने पिल्लं पण काढलेली आहेत. बघ इथे आता याच्यात पेज ठेवलेले आहे, ते कोंबडे पिऊ दिवसभर पित असतात. आता हे कोंबडीने पिल्लू पडलेले आहेत आणि हे एक या कोंबडीने एक पिल्लू पडलेले आहेत. ह्याची चार पिल्लं आहेत आणि ह्याचे आठ आहेत. तर ह्या वर्षी आम्हाला ह्या वाडात काही गावठी भाजीपाल्याची लागवड करता येणार नाही, कारण की कोंबडीकडे सगळीकडे फिरतात आणि ते खाऊन टाकतात आणि रुजू तर देणारच नाही, पण जे बी लावणार ते पण खाऊन टाकणार. त्याच्यामुळे ह्या वर्षी काही इकडे लागवड करता येणार नाही.